ओबीसी आरक्षण प्रकरणी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी काही मुद्दे उपस्थित केले होते, त्याची दखल सरकारनं घेतली आणि त्यासंदर्भात सरकारच्या शिष्टमंडळानं आज त्याची भेट घेत पुन्हा चर्चा केली. सरकारकडून काही मुद्द्यांवर आश्वासन मिळाल्यानं त्यांनी उपोषण तात्पुरतं स्थगित केलं, ही स्वागतार्ह बाब आहे. मात्र हाके आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर उपोषण करण्याची वेळ येऊ नये, असा तोडगा सरकारनं काढावा, अशी अपेक्षा भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी व्यक्त केली आहे.
कालच आमची अ, सर्व अ, विविध संघटनांची आणि नेत्यांची बैठक ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झाली. त्यामध्ये आम्हाला जे मांडायचे होते विचार ते मी मांडलेले आहेत आणि बाकीच्याही नेत्यांनी आणि संघटनांनी मांडलेले आहेत. त्यानंतर त्यांनी एक डेलिगेशन तयार केलं. त्या डेलिगेशनला मला वाटतं लक्ष्मणराव हाके आणि वाघमारेंचं उपोषण सोडवण्यासाठी त्यांनी पाठवलेलं आहे. तर सर्वप्रथम ही एक अ, चांगली गोष्ट आहे की त्यांच्या उपोषणाची दखल गेली अ, घेतली गेलेली आहे आणि त्यांनी हे उपोषण स्थगित केलं आहे. आणि माझी अपेक्षा आहे की त्या स्थगित उपोषणाला परत उपोषणाला बसण्याची वेळ येऊ नये, अशा प्रकारे सरकारने त्याच्यावर तोडगा काढायला पाहिजे.
आरक्षणाची लढाई अद्याप संपलेली नाही, न्याय हक्कांसाठी आपल्याला एकत्रित लढा द्यायचा आहे, असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. ओबीसी बांधवांनी एकत्र राहावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे.